हाय
माझी माझी छत्री माझ्याकडे द्या.
म्हैसच कसं काय म्हणायला हबाळूनच गेली म्हैस, कशी हबाळूनच गेली.
जगली नाही ना? अहो जगली की मालक, जगली की.
मला खराब दिसायली म्हैस.
खराब दिसाली नाही तर काही नाही माय.
हो ना. सोन्या वरी वरी नाही सोन्या सोन्या येडे कर हे खाली चल वरी वरी
चला ही गाय राहीन इकडं.
नाही नाही माग माग इथे पाणी घेऊन
आवडी म्हणली असं आज पाण्यानेच पोट भरले, चाऱ्याने कमी पाण्याने जास्त. चाऱ्यावर नुसतं पाना पाणीच आहे का नाही?
तसं नाही, चारा आणि पाण्याचं काय नसतं.
हा कायच असते मग.
फोन लावलं की पाणी खाली पडतं त्याला तुम्हाला चारा ना. मला त्याला कुसळ यायली
अहो
कुसळ यायली कुसळ त्याला कुसळ
काय? हो हो हो
त्याला पोटरा कसलं कुसळ पुन्हा लय अवघड आहे. पॅन्टीला बी कुसळ साडीला बी कुसळ.
लय टोच देत पुन्हा.
आहे बायला सोन्या. अरे बाबा काय आम्हाला तुमच्या मागं फिरू नका, दिवस मावळा चालला ना आता. खरी खाली खाली चला ना. अरे गुन्हे गुन्हे धुवून निघले बरे धुवून.
शॅम्पू आणि निरमा टाका पाहिजे तो पाठवू त्यांच्या.
हा आणि नाही पाऊस आला
मग काय आपण घरी नेऊन द्यायचे. पाऊस येणार आहे माहिती होतं का नाही तुम्हाला?
उद्या
माहिती होतं का नाही तारखेवर पाऊस येणार म्हणून?
उद्या उद्या दे
डोकं उघडू नका ना, सर्दी झाली तर तुम्ही घरी राहिल्यावर कोण येणार आहे इथं बैल सांभाळाय?
उद्या दे उद्या उद्या काय कर निरमा पाठी उठा तुला माझं तेवढं काम.
हा
नाही पाऊस आला
निरमा शॅम्पू लावा लागल मग.
नाही पाऊस आला तुला धुवायला नाही पाऊस आला तुला धुवायला
हा हो हो चला.
कुठं तरी नेते ते बैल चरते ना. बस बस खाली बस जरा जीवाला समाधान. बस जरा पाऊस यायला सारखं चला चला चला. त्या तिथून आणलं की ढकलीत ढकलीत चला चला
मी चला म्हणले नाही होय तुम्हाला, तेव्हा का ते बैल चला म्हणते, तेव्हा का ते गेले तिकडं. चला
घसरगुंडी आहे चला चला. येताना नाही म्हणजे चला चला थांबा मला लय धापा भरल्या.
<laughs> जरा मी आणू का एक वळती आता एक वळती आणते आणि इकडून माघारी.
नको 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 नको. तिकडं नाही, इकडं नाही जायचं आपल्याला, तिकडं खाली जायचं, तिकडंच खाली.
कुठं आणते की एक वळती आणते ना इकडून, पुन्हा इकडे गेले की इकडून एक वळती आणते.
नको नको नको. <laughs> नको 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 बे.
आता लय नाही टाइम झाला, चार वाजलेत आता, चार साडेचार.
हां अजून डोंगर अर्धा किलोमीटर आहे खाली, चरत चरत जायचंय.
ते करत करत नाही चालले, ते पटापटा चालले बघा.
हां बरं आणजा आणजा, हिकून जाय त्या म्हशीला हाण, त्या तिकडून इकडं.
कोणच्या
हा हा तांबड्या गाईकडे घे, हे हे इकडं पुढं आहे
कोणच्या चला चला
ते दा कुऱ्हाड घे हातात,
द्या.
वाजायला बघ.
अहो मालक कोणा चालू नाही काय नाही.
हां हां काय झालं?
हे माणसाने शेवटली का त्याच्यावर ढपला उडून गेला.
हां
शेवटलेलं आहे का
म्हणून आपण तोडली नाही, तोडलं बी नाही तिला काय.
तेच म्हणते ना, हे शेवटलं का त्याचा ठपला उडून गेला, ढपला काही नाही कोणी केलं.
हं. पाण्यानं पाण्यानं तडका मारला काय मग?
हा
पाण्यानं तडका मारला त्याला.
हा
दिसते का जनावर?
ते पटापटा चालले तरी.
राहू दे राहू दे, आता ते चाललंय. सोन्या हा ऐ सोन्या धडकत निघाला तास,
काय काय काय
धडकत निघाला बाबा. दमा दमा बाबा बाबा बाबा. पिकले का? पिकले
नाही अजून
बाबा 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 सीताफळ पिकली पिकली निवळ नाही
नाही की नाही निवडलं अजून आठ दिवस, आठ दिवस, एक दोन तीन चार पाच.
काय खायला. कारखान्याला जायच्या आधी पिकले म्हणजे बरोबर ना.
ते गुन्ह्याच्या आवडीचंच मागं चाललाय तिकडं. आणि तुम्ही म्हणतात बाया बस बस बस, कुठं बसायचं?
आवडीच्या मागे जा ना आता, खाली खाली जाते ना जरा, जाते आता खाली सफाईला चरते ना जराशी.
काय
हो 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 सोन्या पळाला काय की, त्याच्यामुळं म्हणलं वळती हाण नको, सगळा बिगुड केला असता.
काय म्याना बिगुड केला वय माय, जा तिकडे आणा इकडे.
हां
म्याना बिगुड केला त्याला दमनी आणा गेला बघा, तो गेला तो का बाबा हजारी सोन्या उलटा उदाळल्यात काय की गुन्ह्यांले कानावर केले तर.
हो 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 असलं असतं मग
तुम्हीच मला तर अर्धा तास लागत नाही, तुम्हाला म्हणलं पाचच मिनिटात जनावर डोंगर खाली उतरते.
तुला काय नग नग म्हणतो तुम्ही थांबा, मी हिकून वळते आणखी, हिकून वळते आणखी.
हा मग तसंच म्हणलं होतं मी, महागारी आणते म्हणलं होतं त्यांना. तुम्ही म्हणत नाही नाही जाऊ दे जाऊ दे, मग गेले ते पळू पळू.
लागले लागले ना लागले ना आता लागले.
सगळा तुमच्याकडेच गुन्हा आहे.
बस इथं बस बस आता इथून उतरायचं नाही, पाच सपायला गेलं जायचं तिकडे.
लागले का? पण त्यांनी थांब चराय पाहिजे, चराय पाहिजे, नाही तर मग ते आप ते सपैलं ना आपण इथंच.
खायला ते जाते हळूहळू त्यांच्या त्यांच्या मनानं जाते. बस थोडं नुसतं नुसतं ह्याच्या गारव्यानं मला सगळं ओलं झालं.
बसा बसा. हा हा
ह्याच्या सकाळपासून भिजत नाही, ह्याच्या गारव्यानं मधातलं सरदलं
उघडू नका ना मग, कमून उघडायला लागलात? गरमायला का तुम्हाला सरदायलंय?
सरदाईल सरदाईल उघडीत नाही बाबा, मला काय काळजी नाही का. हा हा बसतो खाली आता.
मग काय करायला ते?
बस ते दगडावर बस.
कायच बसतात ते गेले तिकडं.
जाऊ दे ना, कुठे जायची ती. पुन्हा जवळ जवळ गेले की धरायचे आणि गाडीला जपायचे आणि चालायचे बसून या. गाडीत बसून येणारच का चालत येणार?
गाडीत बसून यायची बाबतच नाही माझी.
खरं.
त्या वड्याला पाणी आलं या, तसलं वड्याला पाणीच नव्ह.
हम्म. येडं तर
लय आले वड्याला पाणी, लय आले खरंच.
येडे ना आलं तुम्ही, येडे ना आलं.
हां नाही हो, पडले असते, घसरले होते मी. हां
<laughs>
घसरले होते ना मी बुरकून.
बुरकून तसंच असते डोंगराला, मग खड्यावर पाय पडला की बुरकून घसरत.
हां हो ना, खड्यावर पाय पडला की बुरकून घसरले.
डोंगरात कामच असतं.
लांब आवडीची या घंटी येली आवाज तिकडे लांब यायला ऐकून.
थांब थांब थांब, दहा मिनिटं थांब.
तंबाखू भिजती का? सावली धरू का? काय माहिती, छत्री धरू का?
जाऊ दे जरा, कुठं ऊन पडले.
पाऊस पडायला ना, तंबाखू भिजन ना तुमची.
नाही भिजत.
लय अवघड आहे. कोणतरी हाका मारायला मालक तुम्हाला.
नाही मारित नाही मारित.
हा
गाईला बोलावलं. आता ती गाई जनावर सोडून नीट जाते का बरं?
ती गाय पुढं पळायली आणि तिच्या मागं आपले बैल पळायली.
अय बाबा, मग चल रे त्या तिकडे खाली जाऊन बसू.
मग तुम्हाला म्हणते मी त्या तिकडे पुढे जाऊन बसतो, तुम्ही ऐकच नाही.
चल बस.
बघा दिसाना सध्या झालेत आता, तो दिसाना सध्या झाले ते दिसाना बी झाले ते.
चल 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 खाली चल. असते ना असते ना ते हाय हाय.
तेव्हा कधी गाय लागली का नाही पळायला?
पाणी हो. काय का पाणी
पळायली गाय बघा, ती पळायली का गाय?
मालक हाका मारायला. हाय खाय आपलं ये.
आपले आहेत का ते गायला बघा ना, मालकाचा आवाज येईन तो तो येईन तो तो पळायली ती.
किती असतंय शेवटी मालकच असतंय. आपलं आपल्यालाच आवड असती नाही. जनावर असू दे, माणूस असू दे, पाखरू असू दे, कबूतर सांभाळलेलं कबूतर माणसापाशी मालकापाशीच येत आहे.
हो ते पाणी पिते तिथं जाऊन माहिती का? लय पला पळाले गाड्या मालक चिंगटच आले. आता येते मी दमाने दमाने. मला डोंगर यांगताना येंगू देत नाहीत बराबर, आणि उतरताना उतरू देत नाहीत मला, इकडे सोडून जाते तो मालक. डोंगर यांगताना बी मला सोडून जाते तर, आणि डोंगर उतरताना सोडून जाते तर. इतका उशीर लावणार होते मला म्हणले होते बैलगाडीपाशी बस, तेव्हा कर म्हणलं असतं मला बैलगाडी जवळ.
हाय की बैल वरून आहे तर या मालक. आओ बैल वरून आहेत, या इकडून वरून आहेत. मला वाटलं जातात काय की त्या गायच्या माग. मला वाटलं त्या गायच्या मागं जातात काय की. मला वाटलं त्या गायच्या मागं जातात काय की, पण नाही गेले. ते वरी म्हशी घेऊन आहेत ते डिगो जातात काय? ते ते वरचे कोण आहे?
ना ना ना
हा त्या नानाच्या अंगावर काळा कोट आहे,
गोरख
त्यांच्या अंगावर पांढरे कपडे आहेत.
गोरख गोरख
हा
गोरख गोरख
हा दुसरेच आहेत होय.
चव्हाण चव्हाण
हा हा चला पाणी प्यायसाठी तिकडं पळालीत का कशासाठी पळालीत काय माहिती बैल.
नाही पळत कुठं पाणी प्यायला. खाऊ द्या आता पहिलं खाली
खाऊ द्या खाऊ द्या. या इथं दगड आहे, बसू आपण आता. खरं खरं
खरं खरं बसायचं.
आयो खरं खरं बसायचं.
बरं पाऊस पडताना आबाळ वाजल्यावर कसं वाटलं? हम्म?
तुम्हाला कसं वाटलं?
अहो
तुम्हाला कसं वाटलं सांगा बरं.
जीवात असं खालीवर
तुमच्या जीवात खालीवरी झालं आणि मी काय माणूस नाही का?
माणूस आहे कसं वाटलं म्हणलं.
मी माणूस नाही
माणूस आहे तुम्ही, माणूस आहे म्हणूनच विचारायला ना. घरी बसायचं कसलं नादर, त्या वातावरणात बाहेर निघायचं जमत नाही. बघ पाऊस माग धर की छत्री जरा
का मग?
लागायला ना पाऊस. हो पाणी आलं काय रे? हां तिकडं जातं पाणी असं दटल्यावर वाटायला.
कुठं? हां मग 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 मग
हां दरवाजाकडं चढतं दिसायला ना. किती तीन तास पाऊस पडलाय. दरवाजे सोडले असतील का?
सोडलं असतं ना.
आपल्याला नाही लई खबर, पण संगमकडं असतं. पाऊस सोडले म्हणले की हो पाणी दरवाजे सुटले का हो नाही भिजले, वाळलं कधी वाळलं नाही.
तुम्ही भिजलात का? हे वाजायले हे वाजायले. हा लई वाजत असते तुम्हाला करतात.
हो म्हणताना मी हुशारीनं जर्किंग आणली माहिती आहे.
तुम्ही जर्किंग जर आणली नसती ना तर तुमचं काय खरं नव्हतं.
मी इथंच काकडून पडलो असतो.
हां, तुम्ही तेवढं हुशार होता, तिकडे जाऊन बसला असतात वाट्यामध्ये.
कुठं पण असले नाही त्या वाऱ्यात गार होतो मी माहिती आहे का,
गरम लागत आहे त्याच्यामध्ये.
गरम लागत नाही, ताणच नाही.
मी उगाच आले तुमच्या मागं माहिती का, मलाच गरम वाजायले.
ते वाजले जाते का हळूहळू
कशी जाऊ मग आता?
पडी पडी नाही वाड्यातून असं की काय होतं, लोखंडाची गाडी वाहून जाईल खाली लागली सांगायला.
तुम्ही वड्यातून जाणार आहे त्या वड्याला खरं लई पाणी आलं या. काय माणूस आहे तुम्ही, लोखंडाची गाडी वाडी जाईल वाहून जाईल म्हणजे काय?
खाली होय, हिचं काय तोंड खाली लागा ना दिवस मावळाता.
जायचं का लवकरच घेऊन?
नग वैरण नाही घरी, एवढं लवकर घेऊन जाऊन काय करते. किती वाजल्यात आता?
काय माहीत नाही,
काय या दिवसानं कळा नाही की अंधार पडला, किती वाजले आणि काय. तिकडे बघ कसला चारा झालाय वरून वरून. हा तिकडे वरी हाणून दिलं पाहिजे बैल
आपणच दोघं जण खाऊ.
चारा. <laughs> नाही आपण बैल हं.
माझ्या ध्यानातच आलं नाही. मी नसते आले तुम्ही ते चारा खाल्ला असता.
<laughs> भाकरी नुसतं नाही नाही एवढा काय टाईम आहे तर.
हो
आता बघ चर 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 चारा वाढवतोय बघ पक पका. ती गेले बघ तिकडे बैल.
जाऊ द्या, पाणी पिते नाही आहे का नाही?
यांना खरंच घरी न्यायला पाहिजे.